नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला महत्त्वाचा सांगायचे गो- गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का? आता वाजलेले आहे तुम्हाला सांगतो साडे दहा. बघितलं का? तर बघा तिथं साडे दहा वाजल्या त्या. आणि साडे दहा वाजल्या तर तुम्हाला सांगतो घेण्या देण्याचं माझा कोमलने हात भरवून टाकला. बघितलं कशी मेहंदी काढली आहे.
तुम्हीच म्हणला माझ्या हातात मेहंदी काढ, सगळ्यांच्या हातात मेहंदी काढली, माझ्या का काढली नाही.
हा का? हा का? हा के के काढले तुम्हाला सांगतो ना, अशी नक्षी काढली या कोमलने माझ्या हातावर. आता मी काय हात पूर्ण दावीत नाही तुम्हाला, का दावीत नाही ती पुढच्या व्हिडिओ तुम्हाला सांगेन, नाही तर नंतर कवा तरी सांगेन.
बुक्की घालू का इकडून?
एवढाच हात दावतोय मी, कशामुळे दावत असन ते कोमललाच माहिती आहे फक्त, आईला प- दीदीला पण माहिती आहे.
मला पण माहिती.
बरं जाऊन द्या, असून द्या. तर अं, परत दावीन मी सांगेन. तर अं, हे घेण्या देण्याचं तुम्हाला सांगतो माझा हात गुंतवून टाकलाय. मला जायचं होतं बाहेर, आता मला बाहेर जायचं होतं आता, तर बाहेर जायची पंचायत झाली माझी.
तुम्हाला कोणी असा हात पटकीन द्यायला सांगितलं होता? हो धर माझा हात,
हा हं? बाहेर म्हणजे आता गावाकडं, गावाकडल्या लोकांना माहिती बाहेर म्हणजे काय आहे, कुठं जायचंय आणि काय सांगायचं.
बाथरूमला जाय.
आता हिने माझी सगळी पंचायत करून टाकली या. हा घेण्या देण्याचा तो हात मोडल्याने तुम्हाला सांगतो काम झालं या. ह्या हाताने तुम्हाला सांगतो पांघरून घ्या याय ना, जर पाणी घ्या याय ना, एकाच हाताने सगळं करायचं.
अहो काय ही जी ही जी मेहंदी बघा कुठं
आणि असल्या कुटाण्यात मला म्हणती शर्ट बांधाय जावा.
बघा
बांधली
आता शि
आवाज
नाही ती शर्ट या
नाही ते बांधलेले अजून.
तुमची तरी
हा जावा म्हणलं.
आता हे हात वाळल्या, हे हात वाळल्याशिवाय शर्ट बांधा येते ना का?
तुम्हाला मगाशी
आवाज.
हा तो बी हातावर केलंय काहीतरी.
सांगितलं होतं मला, म्हणून सांगते मी मेहंदी काढली.
हा
हा
पांघरून बी घेते ते,
होय, तुम्ही तरी येऊ तुम्ही तरी एवढी काढली, मी तर बघा इथपर्यंत काढली.
हो का हीच बघा,
पदर पैसे घालून हात मोडल्याने करायचं काम आहे का नाही? हा
गप्पा तुम्ही रागल्यावर चांगली दिसते की.
हा सणासुदीची काढली मी
सणासुदीची मेहंदी काढायची असते, नखपालीस लाव.
सणासुदीची मेहंदी.
पण सणासुदीचं तुम्ही दुसऱ्याला कशाला काम सांगताय? हा उद्या आहे भावाचा उपास आहे ना,
हा भावाचा उपवास आहे, श्रावणी सोमवार आहे.
हम्म.
श्रावणी सोमवार आहे, भावाचा उपास आहे. आणि काय काय म्हणतात भावाच्या उपासाला, काय म्हणतात?
काय म्हणतात
कशा शुभेच्छा द्यायच्या भावाच्या उपासाला? आता काय म्हणतात काय
भावाच्या उपवासाच्या सु- खूप खूप शुभेच्छा.
असं म्हणायचं का डायरेक्ट मग?
मुल नास म्हणा, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा परवा दिवशी.
नागपंचमीच्या परवा दिवशी नागपंचमी मित्रांनो, तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हम्म.
आणि भावाच्या उपासाचं काय?
आता भावा बहिणीच्या कसं शुभेच्छा द्यायच्या.
भावा भाव भावाच्या उपवासाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
बर, भावाच्या उपासाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मग अशी
ए बास कर की आता झोपायचं
भावाच्या.
अशी दिदी दिदी आणि कोमल म्हणती या.
नाही वे.
आणि हा का इकडं काय चाललंय बघितलं का? का ती छकू बी तुम्हाला सांगतो, तिने तर तिला तर झोपा यायना आणि तिला लागली संडास, बाथरूम लागला, जायचं होतं तिला. तिने तरी तिने सगळीच मेहंदी तुम्हाला सांगतो दिली काढून फेकून, म्हणली नाही नाही मला जमायचंच नाही म्हणली, गेली निघून
तिने सगळी मेहंदी काढून टाकलं तो का.
अहो, मी कधी म्हणली?
तिकडं.
माय अशी
पिल्या बघितलं का? पिल्याने तर तुम्हाला सांगतो सगळा हात ना हात गोळसूनच घेतला.
तुझा हात दाखव मेहंदीचा, तुझा मेहंदीचा हात दाखव, तुझा तुझा तो का सगळे मेहंदी काढली चकुनी.
हा? कोमल टाळी वाजव बरं दोन्ही हाताने
नगा.
वाजव.
मी आता ते टिंग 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 टांग.
तुझी वाळली मेहंदी, तुझी वाळली.
इथं माझी वली ना.
दाखव तुझी मेहंदी कशी काढली. ह्याच्यात हात दाव दाव
अयो इकडं अयो
कसा धावती काय करते दिदे, पटत का तुला?
ना
नीट धाव की, असा कर की हात.
कसं धावायचं?
अहो ही असं झाकलं जातंय व
इकडून दिसत नाही आव नाना.
हा तसा दावावा. हे कोमलनी मेहंदी काढली बघितली कशी काढली आहे.
पुसट पुसट
हा आणि माझ्या हातावर तुम्हाला सांगतो ह्या काही असलं गोल गोल काढलंय काहीतरी जिलबी जिलबीचा येडा असल्यावाने. आणि त्यातच मध्ये के के काढलंय. काय के के काय रेल्वे फिल्वी के के काय गाडी निघाली काय काय के के रेल्वे माहिती आहे का तुला?
जिलबीचा याडा
के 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 के
म्हणून तर काढले, म्हणून तर नाव काढलंय. अहो म्हणून तर नाव काढलंय तिथं.
के के वय मी के आणि तू के के.
हा हा
<laughs>
मी केन तर ए काय
माझं डोकं खांजव हे हाताने ह्या हाताने
मी खांजू का? मी खांजू मी खांजू
<laughs> मालिश कर माझ्या दोन्ही हाताने कोमल, चल लवकर
अहो का सतावताय उगं, जावा तिकडं.
कर मालिश.
नाही
तुला मालिश करायची का नाही माझी?
करतो करतो करतो.
सकाळ करीन, सकाळ नाही
हा आता मायाच नाही तुला माझी. बघ गडे हा करते का बघते बघ करते का?
हा मी करते.
दोन्ही हात पलीकडल्या हाताने दिसले नाही. हाय लागा माया लागा ए तिने मेहंदीचा विचार केला नाही लागा. हायला लागा का लय अवघड आहे गडे रे.
मेहंदीच पुसली नाही पण मेहंदीच पुसली नाही.
सगळं मागणं सगळं निघलं.
नका चणीन अयो सहज म्हणलं बरं का मित्रांनो, ते लय राग आला वाटतंय रे. हिसक्यानेच तुम्हाला सांगतो मेहंदी हिसक्याने तुम्हाला सांगतो हे करायला.
तुम्ही काय म्हणला तुला माया आहे का नाही? मग तुम्हाला मायाच बघायची होती ना, मग मेहंदी काय मी उद्या बी काढीन.
नकाची मेहंदीच गेली निघून. उगाच शेण थापले आणि गेलं नाकाला बघितलं का काय ते. तिला पटली नाही काय की मेहंदी, म्हणूनच मला वाटतंय डोकं खांजावलं असं माझं.
मला एक तर मेहंदी येत नाही काढाय, माझी साधी सोपी मेहंदी असते.
नाही नाही तुला मेहंदी पटली नाही म्हणून माझं डोकं खांजवायला लागली तू, हाय का नाही?
बंद झालं.
होय तुला म डो मेहंदी पटली नाही म्हणून माझं डोकं खांजवायला लागले.
काय माझी मीच काढली म्हणल्या मला का पटणार नाही.
हा मी आम्ही आम्ही चांगली म्हणा नाही म्हणूनच तू तशी
किती रंगली बघा.
अहो काय
पाच मिनिटं झालं काढलेली.
करायला लागली.
निघलं सगळं हो का बघा,
पाच मिनिटं झाले.
काय निघलं?
पाच
तुमचं डोकं मालिश केली नाही मी. अरे राहून दे की हाय तेवढं बाबा हो.
पाच मिनिटं झाली.
तिने तर सगळाच राडा कोमलच्या मेहंदीचा पिल्याने केला गट राडा आता मरा. अयो कसली रंगती या
अयो ई, कसली रंगती अयो.
मित्रांनो. ते वीसवाला कोण एक आणलाय आणि दहावाला एक कोण आणला या. आणि दहावाल्या कोण तर तुम्हाला सांगतो अशी
तुमच्यामुळे माझ्या मेहंदीचं वाटोळ झालं, जावा तिकडं.
केच केलं वाटुळ होतं तिथं.
बघवलंच नाही तुम्हाला चांगलं काढलेलं.
दुसरीकडे काढा आता की.
नाही काढायचं मला.
नाही का काढणार का नाही? काढणार का नाही सांग, बुक्कीच घालीन डोक्यात. होय पिलो. हा
माझी
पिण्याने अजून त्यात डबल वाटोळ केलं.
वीस वाला कोण आणि दहा वाला कोण बघा.
मग वीस रुपये कशाला म्हणते ते? वीस रुपये म्हणल्यावर जास्त पैसे म्हणल्यावर जे ते जास्तच रांगणार की. पिल्या ठेव मोबाईल आणि झोप. झोपायचं का नाही?
लय रंगतंय, लय रंगतंय.
हा लय रंगतय नाही, नादच करायचं नाही तुला सांगतो आता.
तुमची खुडा की
नाही आता काय करणार आहे, तुम्ही झोपला ना तुमच्या हातावर मेहंदी काढणार आहे मी.
हा कोण?
म्हणजे तुम्ही काय करचान
मी?
मी
तू?
ना ना होय
हा तुमच्या हातावर
तू झोपल्याशिवाय मी झोपतच नाही.
मी, तुम्ही झोपला मी उठेन, मी उठणार.
<laughs> हा बघू गडे लाव पहिले.
आता एवढं एवढं काढलंय त्याला लागला हिनवायला, कशाला काढलं ना, अवघड झालं सवघड झालं काय झालं.
<laughs> काय अवघड झालंय
जिपितच असंच करतो.
आता तुम्ही कुशालच एकाच हाताने सगळी कामं करायला लागला या, पांघरून बी एकाच हाताने घेता या. ही करा म्हणलं ती करा म्हणलं तर म्हणलं आता थोडाफार हिडिओच बनवा म्हणलं, काय तर नियोजन सांगावं म्हणलं जरा. गपकी तोंडाला लागू लाव. ए कोणाची फुगडी लावली बघू?
हरिपाठच
हरिपाठाचं होय. काय नाही मित्रांनो, असून द्या, थोडी चेष्टा मस्करी मस्तपैकी तुम्हाला सांगतो झाली.
तिथं काढलं होतं.
आणि चेष्टा मस्करी कशी वाटली कशी नाही ते नक्कीच मला सांगा. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. असून द्या, एखाद्या गरिबाला सपोर्ट करा आणि तुमचा आशीर्वाद राहून द्या. आणि काय ग कोमल? कोमल बोलते आता बरं का, कोमल बोलते, बोल ग, बोल काहीतरी बोल ना.
काय बोलते आता, काय व्हिडिओ संपत आला. उद्या उद्या आपण छान गाणं म्हणू,
हिडिओ काय संपत आला? हिडिओ संपत नाही आला. हिडिओ किती वेळ चालतो? दोन तास म्हणलं तरी बनवायचं म्हणल्यावर टाकू शकतो.
आपण गाणं म्हणू उद्या पंचमीचं.
हाय काय पाठ?
हाय की.
हा क- मग कवा म्हणायची होती तू? आपण गेल्या वर्षी एक पंचमीचं गाणं म्हणलं, तिसरं व्हायरल झालं का ग?
हम्म
हा पंचमीच होतं गेल्या वर्षीच की का त्याच्या आधी?
त्याच्या गेल्या वर्षी होतं.
एक पंचमीचं गाणं होतं की ती ते सत्तर ऐंशी हजारावर गेलं असं.
काय तर गेलं तर पासष्ट काय तर.
हा सत्तर एक हजारावर गेलं पंचमीचं गाणं एक. उद्याच्याला एक मस्तपैकी गाणं पंचमीचं म्हणू. आणि तुम्ही असं व्हायरल करा का नाही मित्रांनो,
दीदी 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 मगाचं गाणं म्हण ग, ती पिल्याला झोपवताना म्हणत होते.
असं व्हायरल करा का नाही गाणं उद्याचं पंचमीचं?
दीदी दीदी गाणं म्हणते बघा की.
म्हण ग तिथे कोणचं आहे?
कोणतं
मगाचं ते भावाचं काय तर म्हणत होते की, म्हण ना.
ती तापी काढची चिकन मध्ये बाई.
काय ते जात्यावरची गाणे नाही म्हणले ती पहिल्यांदा म्हणले ना. हं, ती म्हण.
म्हण लवकर, चल लवकर, संपत
म्हणून
हं.
आलंय पटदिसनं.
तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई, जसा ओटा तरी चांगला तर सोजी तरी दळू ग बाई, जशी सोजी तरी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, जसे लाडू तरी चांगले तर शेल्या पदरी बांधू ग बाई, जसा शेला तरी चांगला तर बाहुराया भेटेल ग, जसा बाहू तरी चांगला तर नंदी तरी झुंपीन ग, जसं नंदी तरी चांगलं तर माहेराला जाईन, जसं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करीन ग.
मोठ्याने म्हण.
छान झालं की, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. माझ्या माझ्या हाताला हाण, माझ्या हाताला हाण हाण.
हे आहे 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 हाणू का?
हाण.
सुकले आता ते, त्यामुळे हाण म्हणतात.
हाण की मग. तर असून द्या मित्रांनो, अं, तर मस्तपैकी तुम्हाला सांगतो नियोजन झालेलं आहे. आणि आता व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, bye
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 पिलू, bye.
bye bye bye.
Bye कर रे, बाय कर लवकर, Bye कर, बाय कर,
झोपेला आलाय.
आमच्या पिलूनी पण मेहंदी काढली.
बाय कर. जो आपा रुसलाय, रुसलाय जरा रुसलाय.
हम्म.
बाय.
चला बाय.